नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा swapn.nagari konkan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता जवळजवळ रात्रीचे 11:30 11:45 झालेत आणि आज मी एक नवीन प्रवास करतो आहे. आता पुण्यातून थेट मुंबईच्या एअरपोर्टचा असा माझा प्रवास असणार आहे. एक नवीन जर्नी, आयुष्यातली पहिली एक नवीन जर्नी आपण करणार आहोत. खरोखरच खूप आनंद होतो आहे. चला तर आपण आपला प्रवास स्टार्ट करूया. 3 तासाचा, 3.5 तासाचा प्रवास करत असता मित्रांनो, आता थेट आपण मुंबईच्या एअरपोर्टवर पोहोचलो आहे. सकाळचे 3:30 वाजलेत आणि आपण आता आहोत मुंबईच्या एअरपोर्टवर. माझा हा पहिला आंतरराष्ट्रीय प्रवास आहे. मी थेट मुंबई ते dubai असा हा माझा पहिला आंतरराष्ट्रीय प्रवास आहे. प्रत्येकाचे स्वप्न असतात की आपण सुद्धा विमानातून कधी ना कधी प्रवास करावा. आयुष्यात हा असा कधी विचार नव्हता केला की मी विमानामध्ये बसेल. आज मित्रांनो खरोखरच खूप आनंद होतो आहे. आज विमानातून प्रवास करतो आहे. माझा हा पहिला आंतरराष्ट्रीय प्रवास आहे. 3.5 तासाचा मुंबई ते dubai असा प्रवास आहे. तर खरोखरच प्रत्येक क्षण मी आनंदाचा, प्रत्येक क्षण हा माझ्या आनंदाचा आहे आणि प्रत्येक क्षणाचा मी आनंद घेतो. आता एअर इंडियाच्या विमानातून आपण प्रवास करतो आहे. 3.5 तासाचा हा आपला प्रवास खरोखरच खूप आनंददायी आहे.
और ट्रे टेबल बंद कर लें। विंडोज को क्लियर मोड पर रखें। बिजनेस क्लास अतिथियों से निवेदन है कि अपनी निजी वस्तुएं जैसे मोबाइल फोन या इलेक्ट्रॉनिक उपकरण आर्मरेस्ट के पास न रखें, क्योंकि ये सीट के अंदर गिरकर उड़ान सुरक्षा के लिए खतरा बन सकती है। धन्यवाद।
तर मित्रांनो, आपला हा 3.5 तासाचा प्रवास शेवटी अखेर संपला. आपण आता dubai च्या एअरपोर्टवर लँडिंग करतोय. तर तुम्ही बघू शकता, खरोखरच हा 3.5 तासाचा प्रवास आहे ना, खरोखरच खूप आनंददायी होता. प्रत्येक क्षण मी आनंदाने जगत होतो. एअर इंडियातील हा प्रवास खरोखरच एक कधी विचार नव्हता केला की आपल्या आयुष्यातसुद्धा असा हा प्रवास येईल. तर मित्रांनो, dubai मधील हा प्रवास आहे ना, या प्रवासामधील ही पहिलीच व्हिडिओ आपण सेंड करत आहोत. तर अशा भरपूर साऱ्या व्हिडिओ येणार आहेत. तर खरोखरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, हा प्रवास करत असता आता आपण थेट dubai च्या एअरपोर्टवर पोहोचलो आहे.
3-3.5 तासाचा हा प्रवास आनंददायी आणि कधीही न विसरता येणारा अविस्मरणीय प्रवास आपण केला. मित्रांनो, दुबईच्या एअरपोर्टवरून आपण जे बॅग्स वगैरे घेऊन आलो आहे ते घेण्यासाठी आपल्याला दुबईच्या एअरपोर्टवरून बाहेर आल्याच्यानंतर डायरेक्टली आपल्याला मेट्रोतून प्रवास करावा लागतो. तर मित्रांनो, आता मी दुबईच्या मेट्रोमध्ये बसलो आहे आणि या मेट्रोतून दुबईचे पूर्ण एअरपोर्ट आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपण मित्रांनो ह्या एअरपोर्टमधून आपण जी बॅग्स वगैरे घेऊन आलो आहे ते घेण्यासाठी चाललो आहे. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता दुबईमधील हे लोकेशन, दुबई एअरपोर्टवरील हे सर्व आजूबाजूचा परिसर, दुबई एअरपोर्ट कशा प्रकारे आहे आणि किती मोठा आहे दुबई एअरपोर्ट हे तुम्ही बघू शकता मित्रांनो. आयुष्यात कधीही न विसरता येणारा दिवस आणि कधीही न विसरता येणारा हा माझा पहिला आंतरराष्ट्रीय प्रवास. खरोखरच मित्रांनो खूप आनंद होतोय. आज तर पहिला दिवस आहे, अजून आपल्याला दुबईमध्ये 4-5 दिवस प्रवास करायचा आहे. तर मित्रांनो, आजचा हा प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबवतोय. एअरपोर्टवरून आपला जो हॉटेलचा प्रवास असणार आहे तो लवकरच आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.